इथूनच विमान गेलं असं ना, असं तर पाया नाही पडली, त्याच्यामुळे स्वप्नात गेली मोहटादेवी त्या काळात. चिटकायचा आपलं मनातलं मागायचं काय असं ते. राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. आता चाललोय आम्ही रेणुका माताचं दर्शन घ्यायला, म्हणजे आपल्या मोहटादेवीचं दर्शन घ्यायला. रेणुका माताचं जे एक रूप आहे मावठ्याला आहे ते पाथर्डीला, इथून 30-35 किलोमीटर असन. चला आता तिकडंच चाललोय. आबू आलाय तिथे थांबलाय. आजी बाबा आत्ताच घाटाचं सामान घेऊन आलेत. येतो मग. हा आज आलो, येतोच, हळूच जातो ना हळूच येतो. आबूने उपवास धरलाय बरं का कडक, पण मला काय जमत नाही भाऊ कडक उपवास, त्याच्यामुळं मी फक्त हा
गाडीवर नसले तर कुठं तरी खाली लावा मग जा.
हा पार्किंगला लावू ना. तर चाललोय चाललोय आता आबू मी. अरे पेट्रोल पंपावर पेट्रोल घेतो टाकून निघू. कुठे?
काय आलं? संपलं का?
अरे संपलं पेट्रोल. चल मग आपल्या याला आता पुढं नाही ना पेट्रोल पंप?
थोडं नाही ना पुढं.
मग चल या भारत पेट्रोल पंपवर. पेट्रोलच नाही पुढं आहे का पेट्रोल पंप?
पुढं आपल्याला नाही दिसत.
नाही नाही मग तिकडे चल आपलं भारत मध्ये टाकू आणि मग जाऊ.
हा चालेल.
हे बरं आहे, तुला म्हणलो तिथंच वळ आपल्याला लई नको नको घ्या बंद पडलंय ते.
आता ते तिथं मामा होता.
हा तिथं मामा होता, तर मामा गेला होता कुठं काय माहिती. चला आता पेट्रोल टाकलं, भाऊ तयार. चला आता टाकलं पेट्रोल, आता थेट मावठा, आता थेट मावठा. चल बघा तू गाडी अभी.
बावठा
अमरापूरला आलोय आपण.
हो ना.
मोहटादेवी देवस्थान अमरापूर.
देवस्थान मावठा अमरापूर.
आता इथून पाथर्डी लागेल आपल्याला, मग मावठा लागेल, मग मंदिर.
हा
इथं ड्रॅगन फ्रूटची शेती आहे आणि इथं विकायला ठेवलेत बघ ड्रॅगन फ्रूट.
हा
हा नाही नाही घ्यायचे नाही आपल्याला, चल बाबा.
घ्यायचे नाही पण बघायचे आता.
ते आपण इथूनच नेले होते, आज का आपल्याला इकडं फळ नाही आहे बाबा, काय सांगू तुला. आता आपण आलोय साकेगाव मध्ये. बघा आता मोहटा देवीचे पोस्टर लागलेलेच आहेत इथं. पाऊसच दिसत नाही बाबा, लय सुक सुक झालंय लय. आता कडेला आहे बरं का हिरवळ, पण वावर लय सुकलेत लोकांचे. बघा लोकांनी अजून काहीच पेरलं नाही, मग बाजरी बिजरी काढून काहीच पेरलं नाही. असे आडवे लोक येतात.
चांगला गाडीने मोसम धरला का आडवे लोक येते. वावर पडीकच आहे तिकडे. आता आलोय आपण पाथर्डीला. इथून काय आता 15-20 किलोमीटर राहिलंय मोहटादेवी फक्त. लवकर आलो आपण त्या मानाने. हा भाई, गाडी चालवायला म्हणलं विषय सांग. आलोय आपण पाथर्डीच्या मेन चौकात. आता इथून आपल्याला इकडे या साईडला जायचं, या साईडला. मग आता चला. हळूहळू हळूहळू, आज बाजार आहे. हे मागचा रस्ता आहे ना, तिथून जर रस्ता हुकलो होतो. चाललोय आता परत सरळ सरळ रस्त्याने. तिकडे झालं दोन रस्ते पुढे, त्याच्यामुळं अंगावरच आला होता भाई हो. <laughs> चला, जुना रस्ता आहे.
हा, एवढं काय.
आपल्याला जुनाच रस्ता माहिती आहे, नवा रस्ता आपल्याला अजून माहित नाहीये. हुकतो तिकडून तिकडच बसतो.
हा.
हा, त्याच्यामुळं आपलं इकडूनच चला. मस्तपैकी झाडं बिड आहेत. गर्दी इकडूनच म्हणलं, इकडूनच रस्ता आहे आपली. काय लोक तिकडूनच चालले.
हा माहिती.
हे बघा, नुसती गर्दी इथं. हा, योचे योचे रस्ता, योचे योचे रस्ता. हे काय पोरं तिकडून चाललेत. वाटायला लागलं राव हे झाडांमुळं गार गार.
हा.
त्याच्यामुळं म्हणतो झाडं जगवा, झाडं टिकवा, तरच गार वाटत नाही. तर उकाळ्या पाण्यात पडल्यावानी होईल. अगं किती मस्त झाडं देत. क्षेत्र मोहटादेवीस येणार भक्तांचे हार्दिक स्वागत. बघा ज्योत वगैरे इथून घेऊन चाललेत आता पोरं, गाजा वाजा करीत मस्त पैकी. विटाचे लय कारखाने आहेत बाबा इथं विटाचे. आणि मस्त गारवा सुटलाय राव इथं. आपल्या इकडं लयच ऊन लागत, झाडच कमी आहेत आपल्या इथं. आता हे बघा, मस्त पैकी वाडाचं झाड, काय मोठं झाड आहे. वा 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 वा, हे एक वाडाचं झाड.
हा.
लोक खाली बसले त्याच्या सावलीला, गार वाटत म्हणून. नाही तर झालं कल्याण. उन्हाळ्यात 43 डिग्री तापमान झालं. अरे ते जाऊन त्या आता घरून आलो ना 30 डिग्री होतं, इथं आलो तर 20 वाटत आहे, 20 डायरेक्ट 10 डिग्री कमी झाले. इथून आता मोहटादेवी दिसू राहिली बर का, मंदिर मोहटा देवीचं. वेस चल चल, पण नाही चल.
अच्छा.
मोहटा देवीचे वेस स्वागत आगमन, भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत.
स्वागत.
चला आता मोहटा देवीचं मंदिर दिसलं, लय भारी वाटलं भाऊ.
हा.
ऐका नाही, आज तरी पहिली माळ आहे त्याच्यामुळे गर्दी दिसा ना तुम्हाला इथं. अरे बाप, इतकी गर्दी असती सातव्या माळीला. बघा इकडं खाण किती खोदलेली मस्त पैकी.
हे आपण आता जे वेस मधून आलो ना तिथपर्यंत गर्दी असते, तिथपर्यंत असे चालत असते लोक. आता पहिली दुसरी माळी त्याच्यामुळे गर्दी नसणार, डायरेक्ट पाचव्या माळीला सातव्या माळीला गर्दी असती.
इथं पार्किंग
आता ते गर्दीसाठी गर्दी होईल ना, नाही तर खाली लावू आपण, चालत जाऊ. कस करू,
घरचे काय म्हणते आपण माय माय मनासारखंच कर, आपण हे कोण चालत जाऊ.
चालत जाऊ, चालत जाऊ, संपला विषय.
हा, माय मनासारखंच जाऊन द्या.
बरं बरं, मला डायरेक्ट लहानपण आठवलं भाऊ, आम्ही चार्याच्या बंदुकीत लय काय घ्यायचो भाऊ इथून.
रिमोट कंट्रोलची कार.
हा रिमोटची कार ते दोन बटनाची पुढं मागं जायची फक्त.
नाही नाही, दुसरी होती.
हे बघा आता मस्त पैकी मोहटादेवीचं मंदिर, पोलिसांच्या नाकाबंदी लागलेल्या आहेत आता.
हा हा,
आता इथं गाडी लावू आणि चालत जाऊ वर पायऱ्यानी, का तिकडून जायचं रोडनी? पायऱ्यानीच जाऊ चालत. कुठं पार्किंग बघू ना, ह्या इथून पायऱ्या आहेत तिथून जाऊ आपण. ह्या इथून पायऱ्या आहेत अशा सरळ वरती. पार्किंग केली आहे आम्ही गाडी. पोलीस इथंच आहेत बसलेले, त्याच्यामुळे म्हणलं इथं करू पार्किंग. हँडल लॉक केलं का? नाही ना, हँडल लॉक नाही का? कसं काय होईल ना. आता आलोय मस्त, गाडी बीड लावली आम्ही, आता चाललोय चालत. पूजा घ्यायची आहे का? हा तिकडे लावली,
गाडी कोणती?
तिकडे लावली का?
इकडे आणू का?
मोटरसायकल.
हा
ते दुकानात घ्या, ते दुकानात घ्या ना.
कोणत्या?
नाही नाही, आम्ही फार
नाही तिकडे लावली गाडी.
ही मोटरसायकल नाही ना अलीकडची?
तिकडे लावली.
नाही नाही ती नाही
आपली नाही ती गाडी.
नाही, पण हे वर मंदिरा माग गाडी जाती.
आहे, जान जाते का? जायचं का वरच जायचं का मग?
हा, उलट मंदिरा माग गाडी, तुम्हाला लई लांब जावं लागेल मग.
हा चल वरच जाऊ. गाडीला एक तर हा ताट घ्यायचं.
ताट घ्या ना, ताट नाही ना, चार बाकी देऊ टाकून.
कॅरी बॅग द्यावर.
मम्मी वगैरे असते, पप्पा आजी वगैरे तर नेलं असते, एवढं काय.
हा बाई, याला ज्योत म्हणते.
हा ही ज्योत असती.
हा, ही ज्योत आहे.
आता वर जाऊन हे करू, वाहू यायला फक्त. आता वरच घेऊन जा म्हणे गाडी, इथं काय रिस्की काम आहे थोडं.
बर बर, चालेल.
तिथून गाडी डायरेक्ट पहिल्याच गिअरवर न्यावं लागणार आहे आपल्याला, त्याशिवाय काय जमणार नाही. <laughs> डायरेक्ट डोंगर आहे. मस्त गेलंय रोड वगैरे, मस्त गेलंय त्यांनी. दर्शनाला इथून एक रस्ता जातो बरं का वर, इथून एक. हा पण ते खाली जातो, इकडं सगळे डोंगर आणि ते. पळेव गाडी पळेव. इथं पहिल्या गिअर शिवाय दुसरा गिअर टाकायचाच नाही, दुसरा चुकून उकून टाकायचा. इथून पायऱ्या गेल्या आता भक्तांना जायला. कसा चढ आहे फोर व्हीलरला इथं बंद पडली डायरेक्ट गप बसावं लागत. पळे दुसरा टाकूच नको, गिअरच्या नादीच लागू नको तू आता. पहिली माळे त्याच्यामुळे गर्दी नाही बरं का. आता आपण डायरेक्ट इकडे गाडी लावली दरे हातात. चल, पहिली माळे त्याच्यामुळे गर्दी नाही आहे. चप्पल बी गाडी पशीच ठेवतो आता, तिकडं होती सोय पण नको जाऊन दे. चल आता. अरे बापरे, हे बघ इकडून गाड्या येतात, तिकडे बी गाडी डायरेक्ट वर जाती गाडी.
हा.
तो ऐकलं नाही माझं, डायरेक्ट वर जाती गाडी. मंदिराची बॅक साईड आहे, इथून गाड्या बिड्या लावायला पार्किंग वगैरे सगळं पुढे आहे. बघा मंदिर, वा वा वा. इथं आजीन ते राहत होते, इथं ते नवस करतात ना लोक, नवस 9 दिवसात नवस असतो ना लोकांचं, इथं राहायचा.
हा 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 9 दिवस ना.
इथं त्यांना हॉस्टेल टाईप केलेलं आहे, इथं राहत असते ते.
बर बर चालेल.
आणि हे मंदिर मेन मंदिर आहे कळस मंदिराचा.
आणि ते काठीवर उभा राहते, ते खडे उपास काठीवर उभा राहते ना.
बघा काय भारी ते नाही माहीत राव मला, ते नाही माहीत राव मला.
9 दिवस राहते ना इथं.
काठीवर, काठीवर उभा राहते, बापरे.
हा, काठीवर असं असं काय ते उभा राहते.
अरे बाप, ते नव्हतं माहीत मला पण.
ते खडे उपवास 5 वर्ष करावं लागत आहे.
हा का, ते नव्हतं माहीत मला. कळस हे हॉस्टेल आहे, इथं जेवणच आहे असतात.
हा.
फोर व्हीलरची पार्किंग इथपर्यंत आहे.
अरे अरे, ॲम्ब्युलन्स पण आली.
ॲम्ब्युलन्स बिम्बुलन्स सगळंच आहे ना ते. बघ इथून जेवायची सोय, जेवायचं इथं आपल्याला जेवायचं.
इकडं जेवायचं नाही आपल्याला, जायचं मंदिर दर्शन.
हां प्रसाद आहे तिकडून आहे ना मग ते जायला.
हा हा हा
थांब ना, इथून एक फोटो काढू. देवीचं मंदिर
संध्याकाळी एक नंबर दिसत मंदिर.
भारी दिसतं. कुठून जायचंय आत? तिथून जायचंय का?
तर एकूण जायचं होतं ना आपल्याला,
चल, मस्त पैकी आता मंदिर,
त्यांना परवानगी असते इथं.
पायऱ्या.
आली ज्योत, ज्योत आली ज्योत.
ये इकडं इकडं, ये साईडला साईडला.
आडा ना.
हे सजवलंय
हा,
मंदिर. मोहटादेवी प्रसन्न. आलो आता मंदिरात.
मंदिरात आला आम्ही.
मंदिरातून काय भारी दिसतंय खाली बघा. वा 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 वा, हे बघा कळस, हे मोहटादेवी मंदिर, वरती कळस. आठव्या माळीले सगळं भरलेलं राहतं, इथं पाय ठेवायला जागा नाही राहत. सगळं सगळं बारे म्हणजे नम्र लागत आहेत ना. हा, नम्र लागत आहेत इतकं. इथं आहे तुला माहिती का, इंदिरा गांधी नव्हती का? इंदिरा गांधी, इंदिरा गांधीचं विमान आहे का मोहटादेवीच्या वरून गेलं होतं.
हो.
हा, मग मोहटादेवी इंदिरा गांधी स्वप्नात गेली की मंदिरापासून आली पण पाय पडली नाही माझ्या, स्वप्नात गेली.
हा हा हा.
मग काय झालं, इंदिरा गांधींनी काय केलं, मंदिरात आली पाया पडायला, तेव्हा ते दिसलं नाही का मंदिर, असं मंदिर जरा जुनंच होतं.
हा हा, जुनं होतं,
मग तेव्हा तिने पायऱ्या आणि ते इंदिरा गांधींनी केलेल्या आहे त्या पायऱ्या आणि तिथं इतकं इतकं हे रेणुका माताचं रूप आहे मोहटादेवी एक.
जुनं होतं.
इथूनच विमान गेलं असं ना असं, तर पाया नाही पडली त्याच्यामुळे स्वप्नात गेली मोहटादेवी त्या काळी, इंदिरा गांधीच्या काळात. चिटकवायचा आपलं मनातलं मागायचं काय असं ते, जर चॉकलेट चिटकला तर झालं आपल्या मनातलं पूर्ण. असं इथं जास्त आहे एक, तसं बी देवी मनातलं पूर्ण करतीच आपल्याला जे पाहिजे ते. चला थोड्या वेळ बसू इथं आणि जाऊ मग. बसू थोडं, बसलो तिथं थोड्या वेळ. हा बहीण मी तो दिवा आता संपला, त्याचं काम झालं. तर हेच असं आहे, इथून हे पेटला होता तर इथून ज्योत पेटून नेत होते आपले, तुम्हाला दाखवले ना ते ज्योती इथून पेटून नेत होते.
हा,
आता संपलं म्हणले, आज आज संपलं, आता इथून आता संपलं म्हणजे ते दिवा विजला संपला त्याचा.
नाही नाही, आज
आता घरी चाललो आता घरी. हे बघा तिथं राहू राहिलेत लोक. तुम्हाला म्हणलं 9 दिवस ज्यांचा नवस असतो ते इथं राहतात. बघा इथं असं त्यांच्यासाठी सगळी सोय, फॅन वगैरे. मग आजी पण इथं येत होत्या, 5 वर्ष इथंच राहिल्या होत्या आजी.
5 वर्ष आहे ना,
5 वर्षातले 9 दिवस नवरात्राचे.
काठीवर उभा राहिलेली, काठीवर डायरेक्ट.
हा हा का,
इथं काय संभ काय संभ
हा हा संभळ. आता चाललोय घरी. आवय काढतोय फोटो. मोहटादेवी. अरे बा ऊन लई आहे बुवा आज. ते पांढऱ्याच्यावरून चल, इथून जर चाललं ना मरणाचे पाय पोळ राहिले, पण या पांढऱ्याच्यावरून चाललो पाय नाही पोळत एवढी. तिथं पाय पोळायला लागले.
काय
ते पांढरं ऊन नाही नाही करीत एवढं लवकर.
आयला अबे जाऊ वाटाना रे, काय जाऊच वाटाना.
हा, जाऊ वाटाणा नाही ना, घरचे काम कोण करेन आपले?
घरचे बी घरचे काम करावं लागते मस्त पैकी.
हा मग घरचे काम कोण करेन?
माहिंबा 7 किलोमीटर, मादौंडी 15 किलोमीटर, पांगारा 15 किलोमीटर, कडा 42, आष्टी 42 किलोमीटर आणि तारकेश्वरगड 5 किलोमीटर. या कशा शेंगा आहेत?
काय काय होते?
वा वा वा. इकडून जाऊ ना. हा बाई म्हणतोय इथून गेलो मला गावताला जायचं. अरे दादा, अरे आता कुठं गवत?
हा,
नाही नाही, गाई गुरांचं बघावं लागेल. येडा आहे का तू असं कुठं?
5 मिनिटाचं गवत आहे राहू दे.
इन मी आबाईचा हात लय मस्त आहे भाऊ. त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आबाईची मस्त मम्मीचं आपण गवत काढायला गेलो त्या दिवशी, आबाईची मम्मी एककडे गेली ना, असं एवढं गवत घेऊन येते. आबाई बी त्याच स्तरात आहे आणि आम्ही एवढं एवढं चालितो तेवढ्या वेळात. गाडी आहे का आबू आपली?
आपली गाडी आहे ना भाऊ, पलीकडे लावली. गाडी पलीकडे कोण लावली?
हा हा आहे आहे. एकटीच चप्पल बिप्पल घालतो आणि निघू आता.
आणि निघू आता. अरे बापरे,
काढली बाईने गाडी आता. वळे हो, आता दुसऱ्या रस्त्याने चाललोय आम्ही.
बंद झाली गाडी.
बंद केली.
हा,
क्लच सोड नको फक्त, नाही तोंडावर पडतो. गिअर काढ.
किती भाडं लागते काय?
नाही रे, चल. ते आपण थोडी पार्किंग मध्ये गाडी लावली, आपण देवाची गाडी लावली.
हा, हे पार्किंग
सरळ घे, सरळ घे इथून. का वळायचंय मला नाही माहिती.
सरळ घ्यायचं का? अरे वळायचं आहे.
बरोबर
अरे मग सरळ रस्ता कुठं जातो?
सरळ कुठं जातो रस्ता मला ते म्हणायचं. इथून सरळ रस्ता कुठे जातो? चल इथूनच आपलं. या त्यांनी या रस्त्याने नव्हतं आलो, याच रस्त्याने आलतो ना.
आलो होता ना.
तिथं Mohtadevi general stall, Jagdamb general stall, Aditya road.
शर्यती बंदूक घ्यायला लावला वाटतं.
खेळणी आहेत, रुबिक्स क्यूब
काय रे,
गळ्यात घालायचं, प्रेमी जुलाव जुडाव.
हे कटर
अरे बाबा ते नको.
ये छारीची कितीला आहे?
कितीला आहे भैया ती?
बबलू किंमत
दाखव
दाखवा ना, कितीला आहे? काय रे,
कितीला आहे?
120 लाख.
बाबा लय सांगितले.
लय सांगितले.
क्वालिटी ना, माल क्वालिटी ना.
बरोबर 2 मिनिटं व्हिडिओ, 2 मिनिटं बघतो भैया. खोलू का?
फोडू नो.
प्लास्टिक आहे. हा तर इथे असं दाखव, इथून धर ना असं.
अरे खराब आहे ती थोडी.
हे काय बरं?
ही तशीच आहे. मेटलमध्ये नाही का थोडी? प्लॅस्टिकचं मेटल सोडून मेटलमध्ये नाही का? चल जाऊन दे. मेटलमध्ये पाहिजे, मेटलमध्ये. प्रसाद घेऊन चाललोय आता घरी. काही बिना पेट्रोलची गाडी चालू राहिला अबू. थोडे केळीचे पेपर्स घेतले तर प्रसाद घेतलाय आता आणि चाललोय घरी. चाललो आता घरी. म्हणला बाई मग प्यायचा. आता जाता जाता उसाचा रस पिऊ. आलोय आता आम्ही हनुमान दादा दर्शन घ्यायला. बघा हनुमान दादा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवा आपण. आता मोबाईलची चार्जिंग संपत आलेली आहे. तुम्हाला भेटू आता एक नवीन व्हिडिओमध्ये. आता नवरात्री चालू झालेली आहे आपली, तर आता घट बसवायचे आहेत घरी जाऊन. चला आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. हनुमान दादा की जय. बाप्पा आहेत.